जळगाव-सभाजीनगर रस्त्यावर घडलेल्या एका भीषण अपघाताची खळबळजनक माहिती समोर आली आहे. वाकोद पिंपळगाव फाट्याजवळ चारचाकी गाडीचा टायर फुटल्याने गाडी रस्त्यावरील डिव्हायडरला धडकली आणि अचानक गाडीला आग लागली. या अपघातात एक महिलेचा मृत्यू तर पती गंभीर जखमी झाले आहेत.
घटना जळगाव-सभाजीनगर रस्त्यावरील वाकोद पिंपळगाव फाटाजवळ घडली आहे. ग्रँड विटारा क्रमांक एम एच वीस जी वाय एकवीस चौऱ्याहत्तर या चारचाकी गाडीने संभाजीनगरकडे प्रवास सुरू केला असता अचानक टायर फुटल्याने गाडी रस्त्याच्या डिवायडरला धडकली. यावेळी गाडीने पेट घेतला आणि पंचवीस वर्षीय गाडीमध्ये असणारे संग्राम मोरे राहणार बुलढाणा आणि त्यांची पत्नी एकवीस वर्षीय जान्हवी संग्राम मोरे हे प्रवास करीत होते. अग्नीने गाडी वेगाने वापल्यामुळे तात्काळ नागरिकांनी संग्राम मोरे यांना बाहेर काढले. मात्र गाडीच्या आत गर्भवती असलेल्या जान्हवी मोरे यांना वाचविता आले नाही आणि गाडीमध्ये होरपळून मृत्यू झालाय. या अपघाताची माहिती मिळताच पहूर पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रमोद कठोरे, महामार्ग कर्मचारी आरटीओ अविनाश पाटील, पोलीस पाटील यांनी घटनास्थळी धाव घेतली. जखमी संग्राम मोरे यांना तातडीने जळगाव उपजिल्हा रुग्णालयात उपचारासाठी हलविण्यात आले. वैद्यकीय अहवालानुसार मृत महिला तीन महिन्यांची गर्भवती होती. या घटनेमुळे परिसरात मोठी खळबळ उडाली असून पोलीस तपास सुरू आहे. सिंहगड हॉटेलचे संचालक विशाल जोशी आणि रस्त्यावरून जाणाऱ्या नागरिकांनी अपघात ठिकाणी तातडीने मदत केली.